मी कवी नरसिंग Ingle. माझ्या हा रंग कसा वेगळा या कविता संग्रहातली एक कविता घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. कवितेचं नाव आहे पाखरू बोललं. तर मग ऐकूया. पावसातल्या वाऱ्या झोंबू नको अंगाला, पावसातल्या वाऱ्या झोंबू नको अंगाला, पंखाखाली माझे पिल्लू जीव त्याचा काकडला, पंखाखाली माझे पिल्लू जीव त्याचा काकडला. दोन दिवस झाले तू बरसतो सारखा, दोन दिवस झाले तू बरसतो सारखा, ओली माझी अंगी नसे दुसरा अंगरखा. दोन दिवस झाले तू बरसतो सारखा, ओली माझी अंगी नसे दुसरा अंगरखा, ओली माझी अंगी नसे दुसरा अंगरखा. पावसा पावसा थोडं तरी उघड, पावसा पावसा थोडं तरी उघड, तुटलेली फांदी माझं मोडकच घर, तुटलेली फांदी माझं मोडकच घर. येतात सरी मागून सरी, अन्ना वाचून होते उपासमारी, येतात सरी मागून सरी, अन्ना वाचून होते उपासमारी. रात्री पाऊस दिवसा पाऊस, रात्री पाऊस दिवसा पाऊस, ना दिवा घरी ना मिळते गरम भाकरी, ना दिवा घरी ना मिळते गरम भाकरी. आमच्यासाठी उघाड बरी, आमच्यासाठी उघाड बरी, आमच्यासाठी उघाड बरी.